गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज आहे अधीराच्या स्कूलमध्ये हेल्दी टिफिन कॉम्पिटिशन आणि त्याच्यासाठी मी बनवलेलं आहे पालक बीट स्टफ पनीर पराठा विथ पॉकेट असा मी पराठा बनवलेला आहे. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे पालक जो आहे तो बॉईल करून त्याची प्युरी करून घेतली, बीटची पण प्युरी करून घेतली, ते वेगवेगळे पिठं जे आहेत ते भिजवून घेतले आणि भिजवत असताना त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसण, थोडीशी शोप, जिरं, लसण आणि तीळ क्रश करून टाकलेले आहे पालकच्या प्युरीमध्ये. अशी एक प्युरी वेगळी केली आणि दुसऱ्या प्युरीमध्ये फक्त बीटची प्युरी बनवलेली आहे. नंतर स्टफिंगमध्ये पनीर, कांदा, ऑरिगॅनो, मीठ, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. अगदी मीडियम, कारण लहान मुलांसाठी टिफिन बनवतो आहे आणि हेल्दी बनवतो आहे म्हणून जे काही आपल्याकडे आहे ते हेल्दी घेतलेलं आहे. आणि पिठामध्ये वापरलेलं आहे थोडीशी एक चमचा मेथी पावडर, बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन. जेवढे तुमच्या घरामध्ये पीठ अवेलेबल असतील तेवढे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. हे सगळं पीठ टाकून सगळी प्युरी ॲड करून मी पीठ भिजवून घेतलं आणि छान असा स्टफ पनीरचं जे स्टफिंग आहे ते भरलेलं आहे आणि चमच्याने छान मंद गॅसवर तूप टाकून शेकलेलं आहे, जेणेकरून तो क्रंची लागेल आणि मुलं हातात घेऊनसुद्धा खाऊ शकतात, टी व्ही पाहतानासुद्धा खाऊ शकतात. अशी ही रेसिपी आहे. चला तर इथे माझे पराठे तयार झालेले आहेत. आता लवकरच मी स्कूलला जाण्यासाठी निघते. मी स्कूलला पोहोचलेली आहे आणि इथे छान असं डेकोरेशन केलेलं आहे. हॅपी डे म्हणून लिहिलेलं आहे. इथे सगळ्याजणी आलेल्या होत्या. जागेअभावी इथे दोन दिवस हेल्दी टिफिन कॉम्पिटिशन चाललेली आहे. फर्स्ट डेला माझी झाली, त्याच्यामध्ये आम्ही सगळ्याजणी इथे आलेलो होतो. इथे सगळ्यांनी जजसुद्धा आलेले आहेत आणि आपण आता त्यांचा इंट्रो पाहूयात.
रेडी आहे सगळ्या mothers?
Yes.
First of all, good morning.
Good morning. Good morning.
आज आपल्यासोबत दिव्या पाटील मॅम आलेले आहे. त्या तुम्हाला जज करणार आहे. त्या खूप छान अ, स्वयंपाकात अ, हे आहे, कुकिंगचे क्लासेस पण घेतात. हॅपी थॉटच्या पण मेंबर आहे त्या. आज तुमच्या सगळ्या रेसिपी टेस्ट करण्यासाठी मी त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. सगळ्यात आधी आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू.
हिंदी में। मैम, ये मिक्स आटे हैं, जैसे गेहूं है, ज्वार, बाजरा, प्लस वो थोड़ा बेसन भी डाला है मैंने आटे में। और फिर इसमें मैंने फिर ये मेथी मेथी डाला, फिर ड्रम स्टिक की लीफ है, फिर धनिया, फिर उसमें थोड़ा सा जीरा, ऐसे मसाले थोड़े ये सब डाला। ये इसका है मैम, ये लौकी ये इसकी मिक्स है, ये हलवा है मैम। आप बताओ मैम। और ये मैम ये मुखवास है।
हे स्टफ पराठा आहे आणि याच्या रायत्यामध्ये मखाना, आपले मकाईचे कणीस असतात ना, त्याचे दाणे, डाळी, दही, ऑरेगॉनो आणि चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. चवीसाठी साखर आणि मीठ हे टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये स्टफिंगसाठी तीळ, कारण आपल्याला लहान मुलांना कॅल्शियम पाहिजे असते. बीट, त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि लोह असतं आणि पालकमध्ये तर कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. हे सगळं मिक्स केलेलं आहे, त्याची प्युरी केलेली आहे आणि ते लावून मग त्याच्यावरती ठेवून परत त्याला कट केलेलं आहे आणि आतमध्ये पनीरचं स्टफिंग आणि मग पॉकेट केलं आणि त्याला गावरान तुपाने भाजलेलं आहे. म्हणजे मुलांना हिवाळ्यात जेवढं पौष्टिक मिळेल.
इथे प्रत्येकीच्या डिश ज्या आहेत त्या खूप टेस्टी होत्या आणि खूप छान असं गार्निश इथे केलेलं होतं सर्वांनी. आणि इथे सगळ्यांचं झाल्यानंतर मॅमने सर्वांच्या डिश ज्या आहेत त्या टेस्ट केल्या आणि नंतर त्यांनी रिझल्ट सांगितला. प्रत्येकीने खूप छान असं गार्निश केलेलं होतं. प्रत्येकजण आपल्या डिशविषयी एक्सप्लेन करत होतं आणि आत्ता सगळ्यांच्या डिश पाहूयात. इथे हा फ्लाय इडली होती, इथे पनीर राईस, नंतर बीट पराठा, इथे सोया नट्स, इथे आहे veg rice lollipop, paneer paratha. त्यासोबत मखाणा रायता केलेला होता आणि मखाणे जे आहे ते रोस्ट केलेले होते, डाळिंबाचे दाणे आणि मकाईचे दाणे टाकलेले होते, थोडंसं दही, थोडीशी साखर, ऑरिगॅनो आणि साखर टाकलेली होती, मीठ टाकलेलं होतं, जिरा पावडर टाकलेली होती आणि छान असं मिक्स करून रायता तयार झाला.
फायनली हेल्दी टिफिन कॉम्पिटिशनची विनर जी आहे ती मीच झाली, कारण जे वापरलेलं होतं ते से हेल्दी होतं. नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा अशी रेसिपी करून द्या टिफिनला, जेणेकरून तुमची मुलं आवडीने खातील आणि हातात रोल करून ते सहज खाऊ शकतात अशी ही रेसिपी आहे. चला तर मग पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.